उद्धव साहेबांची सभा ही रद्द झाली काय?
उद्धव ठाकरे साहेबांची जंगी सभा आज कल्याण लोकसभेत डोंबिवली येथे होणार होती. त्याची आपण तयारी पाहू शकता. माझी कॅमेरामनना विनंती असेल, कृपया सभेची एकदा तयारी देखील त्यांनी दाखवावी. अगदी संपूर्ण तयारी झाली असताना 3, 3:15 वाजता केवळ डोंबिवलीत नाही तर या संपूर्ण मुंबईपासून सगळ्या परिसरात जो काही वादळी पाऊस आलेला आहे त्याच्यामुळे सगळं परिस्थिती तर आपण पाहू शकता. आणि फक्त तेवढंच नाही, हवामान खात्याचा असा अंदाज आहे की परत एकदा 7:30-8 वाजता म्हणजे सभा जेव्हा रंगलेली असेल त्यावेळीसुद्धा परत एकदा मुसळधार पाऊस येऊ शकतो. आणि एकदा उद्धव ठाकरे साहेब इकडे आल्यानंतर हजारोंच्या संख्येने नागरिक इकडे येतील, कार्यकर्ते इकडे येतील आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि नागरिकांमध्ये कोणते व्यत्यय येऊ नये. मुसळधार पाऊस असला तर मोठं मार्गदर्शन करता येत नाही, सविस्तर बोलता येत नाही. त्यामुळे सगळं लक्षात घेता शेवटी महत्त्वाचं काय आहे, उद्धव ठाकरे साहेबांनी कल्याण लोकसभेत येऊन आमच्या उमेदवारासाठी प्रचार करून जनतेची मनं जिंकणं. ते आता आम्हाला नवीन तारीख मिळालेली आहे, 16 तारखेला उद्धव ठाकरे साहेब इकडे येणार आहेत. आम्ही आता निवडणूक आयोगाकडे विचारणा केलेली आहे की कुठल्या कुठल्या जागा, कुठली कुठली मैदानं किंवा कुठले कुठले चांगले स्पॉट अवेलेबल आहेत, त्यामध्ये एक निवडून 16 तारखेला आता आमची सभा होणार.
कुठे होणार पण 16 तारखेला कुठला मैदान असेल?
नाही, आता निवडणूक आयोगाकडे कुठले कुठले अवेलेबल स्पॉट आहेत. शेवटी निवडणूक म्हटल्यानंतर आपल्याला परवानगी घ्यावी लागते. विरोधकांची कुठे सभा आहे का किंवा अन्य कसल्या ग्राउंडची कुठे बुकिंग आहे का, हे सगळं तपासल्याशिवाय आम्ही तुम्हाला आत्ता कसं सांगू? तपासतो आणि लवकरच कळवतो.
नियोजन असणार?
आज शिवसेना महाआघाडीची आजची जी सभा होती, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, तर आजचं हे क्लायमेटचं वातावरण जे आहे त्या वातावरणामध्ये पाऊस पडला आहे, सगळं हे झालेलं आहे. ह्या अशा वातावरणात कार्यकर्त्यांना बोलवून सभा लावणं योग्य दिसत नाही आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जी सभा आज या ठिकाणी आमच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे त्यांच्याबद्दल त्या उमेदवारांच्या या आमच्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार असून त्या उमेदवारांसाठी जी सभा जी आजची आयोजित केली होती त्याचं सगळं चांगलं नियोजन झालं होतं. चांगल्या प्रकारे सगळे कार्यकर्ते सगळे या ठिकाणी येणार होते. या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख थरवळ साहेब आहेत, या ठिकाणी वरुणजी सरदेसाई आहेत, ही सर्व मंडळी ह्या काल रात्रीपासून तयारी करतात, मेहनत घेतली होती या सभेसाठी आणि इथले पदाधिकारी सगळे मेहनत घेत असताना या पावसाचं आजचं हे संकट जे आहे त्या ह्याच्यामुळेच आजची ही सभा पक्षप्रमुखांनी रद्द केलेली आहे आणि भविष्य ह्या 2-4 दिवसामध्ये ही सभा ह्या ठिकाणी अशाच जोशामध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या
क्या उनका 2-3 घंटे का काम अपन बोलते 3-4 घंटे का काम है, छोड़ दीजिए, कोई बात नहीं, तो देख ले तुम्हारा कभी होता है।
आले ना पण साहेब आले.
दादा, मला फोन लावलाय सुनील दादा.
पावसात दिसताच या
मी इकडे बोल मित्रा. होय होय.
तात्या, परत या.
नाही, थांब,
अहो, परत या म्हटलं.
भेटू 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 ठीक आहे ना.
रद्द ना?
बोलतो.
हो, रद्द झाली. सभा शाळेमध्ये नाही.